लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शासकीय यंत्रणा अलर्ट, चोपड्यात क्षेत्रीय अधिकाऱ्यांची बैठक. लोकसभा निवडणूक कार्यक्रम केव्हाही जाहीर होऊ शकतो, यासाठी शासकीय यंत्रणा कामाला लागली आहे. चोपडा मतदारसंघातील क्षेत्रीय अधिकाऱ्यांची आज नगर परिषदेच्या सभागृहामध्ये बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये चोपडा मतदार संघातील क्षेत्रीय अधिकाऱ्यांना तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांनी क्षेत्रीय अधिकाऱ्यांची जबाबदारी व कर्तव्य या संदर्भात सविस्तर माहिती देण्यात आली. मतदानाच्या पूर्वी, मतदानपूर्व संध्येला आणि प्रत्यक्ष मतदानाच्या दिवस असे तीन प्रकारचे जबाबदाऱ्या त्यांना सांगण्यात आल्या. सदर क्षेत्रीय अधिकाऱ्यांना तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांनी स्क्रीनच्या साह्याने सविस्तर मार्गदर्शन केले. यावेळी पोलीस उपविभागीय अधिकारी कुणाल सोनवणे, गटविकास अधिकारी आर ओ वाघ, नगर परिषदेचे मुख्याधिकारी हेमंत निकम यांच्यासह चोपडा मतदारसंघातील सर्व विभागाचे क्षेत्रीय अधिकारी उपस्थित होते.
दहा चोपडा विधानसभा मतदारसंघाच्या साठी नियुक्ती केलेले क्षेत्रीय अधिकारी यांची पहिलीच बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये क्षेत्रीय अधिकारी यांची जबाबदारी आणि कर्तव्य या संदर्भात सविस्तर असे मार्गदर्शन करण्यात आले. मतदानाच्या पूर्वी, मतदान पूर्व संध्येला आणि प्रत्यक्ष मतदान दिवस अशा तीन प्रकारच्या त्यांच्या जबाबदारी त्यांना अतिशय सविस्तर सांगण्यात आल्या आणि अतिशय क्षेत्रीय अधिकारी देखील यामध्ये अनुभवी आहेत. त्यांनी यापूर्वी निवडणूक कामाचा अनुभव असल्यामुळे त्यांनी देखील या ठिकाणी काम करण्यास अतिशय उत्साह दाखवलेला आहे. त्याच्यामुळे या मतदान केंद्राचा केंद्रामध्ये कुठल्याही मतदान अडचण येणार नाही.
साहेब, हे जे कर्मचारी उत्कृष्ट काम करते यासाठी काय ते आपला त्यांना प्रोत्साहन मिळावं यासाठी काही बक्षीसच्या काही योजना आहे?
दिनांक पंचवीस जानेवारी रोजी आपण राष्ट्रीय मतदार दिवस साजरा करतो आहोत. या ठिकाणी अधिकाधिक उत्कृष्ट काम करणाऱ्या बीएलओंना आपण उत्कृष्ट बीएलओ म्हणून सत्कार करणार आहोत. तसेच संपूर्ण मतदारसंघामध्ये ज्या ठिकाणी केंद्रावर अधिकाधिक मतदान होईल त्यासाठी प्रोत्साहनपर बक्षीस देखील आम्ही संबंधित अधिकारी यांना देणार आहोत.
Bureau report, S B N Marathi, Jan Jalgaon.